संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे अनुदान न मिळालेल्या तालुक्यातील लक्ष्मी देवडे येथील लाभार्थींनी तहसील कार्यालयात ठिय्या मांडला. अनुदान तातडीने देण्याची मागणी नायब तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदन केले. याबाबत सविस्तर माहिती अशी: तालुक्यातील संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या जवळपास 550 लाभार्थ्यांना त्यांच्या विषयाचे धर्म मिळणारे अनुदान मिळत नाही व अनुदान न मिळण्याबाबत महसूल खात्याकडून कोणतीही कारवाई संबंधित लाभार्थ्यांपर्यंत केल्यामुळे त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळू शकला नाही. शिवाय त्यांच्याकडून केवायसी करण्याच्या नावाखाली आधार कार्ड झेरॉक्स व आहे त्याची दाखले देखील घेण्यात आले नाही, तरी देखील त्यांचे अनुदान जमा झाले नाही. असे लाभार्थ्यांनी बँकेला हेलपाटी घालून देखील अनुदान जमा नसल्याची खात्री होताच या लाभार्थींच्या प्रश्नांवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने आज तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन केले जाणार आहे व संबंधित लाभार्थ्यांना तातडीने अनुदान देण्यात यावे, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी दिलेल्या निवेदनात 34 लाभार्थ्यांच्या सह्या आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.